हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आज मी आणखी मिरचीची रेसिपी दाखवणार आहे. हे बघा, मिरचीला स्वच्छ धुवून आणि हे बघा असं चिरून घेतलेलं आहे. आता याला छान फ्राय करायचं आहे आणि जेवणासोबत तोंडी लावासाठी बनवणार आहे मिरची. तेल तापायला ठेवलेलं आहे, तेल तापायचं आहे. हे बघा, तेल तापलेलं आहे. आता यामध्ये मी मिरची ॲड करते. छान याला असं हलवत राहायचं आहे डाग पडेपर्यंत. आणि उन्हाळ्यामध्ये तेच ते भाज्या खाऊन खाऊन बोर वाटते आणि भाज्या पण तेवढ्या टेस्टी वाटत नाही उन्हाळ्यामध्ये आणि जेवण पण जात नाही. त्यामुळे आपले मिरची नेहमी ताटामध्ये असलीच पाहिजे. पण वेगवेगळे प्रकार आहे मिरचीचे. छान याला असं परतून घ्यायचं आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे, फास्ट नाही ठेवायचं आहे. आणि या प्रकारची तुम्ही नक्की बनवून बघा, छान वाटते. गावाकडे असं नेहमीच चालते. खूप सारे प्रकार आहे मिरचीचे, वेगवेगळ्या प्रकारचे बनवता येते. आणि मिरची तोंडी लावायला करायची राहिली तर अशी कमी तिखटवाली घ्यायची, खूप जास्त तिखटवाली नाही. आणि आवडीनुसार ज्याला जास्त तिखट खायचं आहे ते तुम्ही घेऊ शकता. हे बघा, माझी तिखट नाही आहे जास्त मिरची. आता यामध्ये आपण मीठ ॲड करू आणि थोडं मिठाचं प्रमाण जास्त असलं तरी काही फरक नाही पडत, तिखटपणा थोडंसं कमी होते मिठानं, मीठ टाकल्याने. आता हे बघा, छान आपले अशा मिरचीला डाग पडत आहे आणि थोडंसं असं चेपून घ्यायचं मिरचीला. आणि आता यामध्ये आमचूर पावडर असेल तर आमचूर पावडर टाकू शकता, नाहीतर असं लिंबू रस टाकायचा आहे थोडा, हे बघा असा रस टाकायचा आहे आणि छान याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी आमचूर पावडर नाही टाकला, आता लिंबू रस टाकला. आता यामध्ये थोडा गूळ ॲड करायचा. गूळ असा छान चाकूने किसून घेतलेला आहे. तिखट, आंबट आणि गोड अशी तोंडी लावायला मिरची खूप सुंदर वाटते. गॅस लोच ठेवायचा आहे. छान याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तसं मिरची उतरवल्यानंतर पण तुम्ही गूळ ॲड करू शकता, पण यामध्ये छान वाटते तेलामध्ये तळल्यानंतर. छान असं मिक्स करत राहायचं याला. ट्राय नक्की करा, खूप सुंदर वाटते ही मिरची. छान याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. असं वेगळं काहीतरी तोंडी लावायला.
छान हलवत राहायचं आहे. मी गॅस बंद केला आहे. हे बघा किती सुंदर. आणि हे आठ दिवस पण मिरची टिकू शकते, आपण काचाच्या भरणीमध्ये भरून ठेवलं तर. नक्की ट्राय करा. आणि रेसिपी कशी वाटली तिखट मिरचीची, तिखट आंबट गोड कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. हे बघा अशी छान अशी डाग पडेपर्यंत मिरची परतून घ्यायची आहे आणि ही भरणीमध्ये अशी छान भरून घ्यायची आहे. मी थोडंच बनवली, जेव्हाच्या तेव्हाच बनवत असते मी मिरचीचे प्रकार. आणि आमच्याकडे खूप जास्त तिखट पाहिजे मुलांना वगैरे, आणि खास करून मला तिखटाशिवाय आपण आणि छान वाटते गोड तिखट. झाली आपली रेसिपी तयार आणि गॅस बंद केला.